बघूयात इतरही बातम्या. संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन आज भाऊबीजेच्या दिवशी नाशिकमध्ये येत आहेत. देवळालीमध्ये स्कूल ऑफ आर्टिलरीमध्ये एका राष्ट्रीय समारंभाचं आयोजन करण्यात आलंय. अमेरिकन बनावटीची हॉवित्झर आणि कोरियन बनावटीची वज्र या दोन तोफा सीतारामन यांच्या हस्ते लष्कराला सुपूर्द केल्या जातील. यावेळी या तोफांचं प्रात्यक्षिकही दाखवलं जाणार आहे. काल रात्री मुंबईच्या शास्त्रीनगर परिसरातील झोपडपट्टीला अचानक आग लागली होती. अग्निशमन दलाचे दहा ते पंधरा बंब या घटनास्थळी पोहोचले, त्यामुळे मोठी हानी टळू शकली. हा परिसर पूर्णपणे झोपडपट्ट्यांनी वेढलेला असा आहे. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही, पण आगीचं कारण मात्र स्पष्ट झालेलं नाही. कूलिंग ऑपरेशनचं काम मात्र त्यानंतर सुरू होतं.
अकरा वाजून सतरा मिनिटांनी आमच्या कंट्रोलला कॉल मिळाला होता शास्त्रीनगरमध्ये आग लागल्याची. पाच मिनिटामध्ये सतरा अकरा वाजून बावीस मिनिटांनी आमची पहिली गाडी इकडे पोचली. अधिकाऱ्यांनी बघितलं तर झोपड्यांना आग होती आणि आजूबाजूला एवढं क झोपड्यांचं क्लस्टर असल्यामुळे लेवल तीनची आग मेसेज देण्यात आलेला होता. दहा फायर इंजिन या ठिकाणी आलेले आहेत, टँकर आलेले आहेत आणि आताचं सिच्युएशन आहे त्या आग कंट्रोलमध्ये आहे पूर्णपणे, कूलिंग ऑपरेशन चालू आहे.
पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये कपात सुरूच आहे. पेट्रोल पंधरा पैशांनी तर डिझेल सोळा पैशांनी स्वस्त झालंय. मुंबईमध्ये पेट्रोलचा दर आजचा हा त्र्याऐंशी रुपये सत्तावन्न पैसे तर डिझेलचा दर शहात्तर रुपये बावीस पैसे इतका आहे. बीडी जलायले या गाण्यामध्ये किती खोल अर्थ दडला आहे असं वक्तव्य केलंय महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे यांनी. ओमकारा चित्रपटातल्या बिपाशा बासूवर चित्रित हे गाणं यातला द्विअर्थी आहे आणि ते बरंचसं गाजलंही होतं, पण आता अचानक सांस्कृतिक मंत्र्यांना या गाण्यात मात्र एक गहन अर्थ दडलेला दिसलाय. पुलंच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्तानं आयोजित कार्यक्रमात बोलताना त्यांनी या गाण्याबद्दल हे उद्गार काढलेले आहेत. बघूयात त्यांनी नेमकं काय म्हटलंय.
जलायले की चप्पा चप्पा चरखा चले, ते बीडी जलायले सुद्धा लिहिताना त्याच्यात जर आपण नीट ते शब्द ऐकले ते न बघता तर खरंच त्याच्यामध्ये किती खोलवर आहे मांडलेला मुद्दा.
पुढची बातमी आपण बघणार आहोत. अवनी वाघिणीच्या मृतदेहाचा शवविच्छेदन अहवाल उघड झाला आणि त्यामुळे तिला गोळी मारून ठार करणाऱ्यांची पोलखोल झाली आहे. बेशुद्ध करण्यासाठी मारण्यात येणारा डार्ट हा अवनीच्या शरीरात गेला नसल्याचं शवविच्छेदन अहवालात नमूद करण्यात आलंय आणि त्यामुळे अवनी वाघिणीच्या मृत्यूनंतर तिच्या शरीरावर दिसणारा डार्ट म्हणजे शिकारी असगर अली आणि राज्याच्या वनखात्यानं रचलेला बनाव होता का असा सवाल आता विचारला जातोय. तिला मारण्यापूर्वी बेशुद्ध करण्यासाठी प्रयत्न करावेत असे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले होते, पण शवविच्छेदन अहवाल बाहेर आल्यानंतर अवनीला ठार करणाऱ्यांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन केलंय का हा प्रश्न निश्चितच उपस्थित होतो.
गोली अगर सेल्फ डिफेंस में मारा होता, अगर शेरनी भागते हुए आ रही होती तो या सिर में लगती या कंधों पे लगती या चेस्ट में लगती। तो प्राइमरीली वो गोली लेफ्ट साइड से लग के राइट साइड में आई है। दूसरी बात जो यहाँ पे आई है कि बताया जा रहा था कि ट्रैंक्विलाइजेशन के एफर्ट्स लिए गए। ट्रैंक्विलाइजेशन आठ से दस मीटर पे इनने कोशिश किया, ऐसा स्टोरी जो ये बता रहे थे उसके हिसाब से। तो अगर आठ से दस मीटर पे वो गोली चला रहे, अपना ट्रैंक्विलाइजेशन डार्ट चला रहे हैं, तो वो इंट्रामस्क्युलरली एंटर करना चाहिए उसमें। पर जो प्राइमरी रिपोर्ट्स आ रही है उसमें तो ऐसा दिख रहा है कि वो सिर्फ सबक्यूटेनियसली एंटर की गई है और फेशिया को भी।
अवनी वाघिणीच्या मृत्यूनंतर राजकारण तापलेलं आहेच, पण त्या दरम्यान तिच्या दोन बछड्यांच्या शोधावरून वनखात्याच्या कार्यक्षमतेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. कारण अवनीच्या दोन बछड्यांच्या पावलांचे ठसे सापडल्याचा दावा वनविभागानं केला होता आणि यवतमाळच्या चिखली वेडशी परिसरात या बछड्यांचा शोध सुरू आहे. बेमला कॅनॉलजवळ बछड्यांच्या पावलाचे ठसे आढळले आहेत आणि त्यामुळे शोध घेणाऱ्या वनाधिकाऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. शनिवारी रात्री अवनी वाघिणीला गोळी मारून ठार करण्यात आल्यानंतर तिच्या बछड्यांचा शोध हा अजूनही सुरूच आहे. सकल मराठा मोर्चा आणि विविध मराठी संघटनांचा विरोध झुगारून एका गटानं राजकीय पक्षाची खळ घोषणा केलेली आहे. दिवाळीतल्या पाडव्याच्या मुहूर्तावर सुरेश पाटील यांच्या नेतृत्वात मराठा मोर्चाच्या एका गटानं महाराष्ट्र क्रांती सेना या पक्षाची घोषणा केली. रायरेश्वर किल्ल्यावरच्या शिवमंदिरात शपथ घेऊन पक्ष बांधणीचा त्यांनी निर्धारही केलेला आहे आणि या पक्षाचं नेतृत्व खासदार उदयनराजे भोसले करतील असं नावही सध्या चर्चेत आहे आणि त्यांचा या पक्षाला पूर्णपणे पाठिंबा असल्याचा दावाही सुरेश पाटील यांनी केला आहे. इतर बातम्या थोडक्यात बघणार आहोत. राजस्थानच्या भरतपूर जिल्ह्यातल्या कामा सार्वजनिक हॉस्पिटलमध्ये उघड्यावर पोस्टमॉर्टम करण्यात आल्याची अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. मृतदेहाला कोणी वाली नव्हता आणि ती ते मृत तो मृतदेह आतल्या आत सडत चाललेला होता आणि म्हणून उघड्यावर शवविच्छेदन करण्यात आलेलं आहे. अशी धक्कादायक घटना घडलेली आहे. देशातली राजधानी दिल्लीतल्या वाढतं प्रदूषण लक्षात घेता मध्यरात्रीपासून अवजड वाहनांना तिथे प्रवेश बंदी करण्यात आली. अकरा तारखेपर्यंत ही बंदी कायम असेल. फक्त जीवनावश्यक वस्तू घेऊन जाणाऱ्या जड वाहनांना शहरात प्रवेश दिला जाईल. या वाढत्या प्रदूषणामुळे गेल्या काही दिवसांपासून दिल्लीत श्वास घेणंही कठीण झालंय. भारतीय सेनेच्या वतीनं जम्मू काश्मीरच्या पूंछ क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप करण्यात आलं. स्पर्धा परीक्षा आणि सामान्य ज्ञानाच्या पुस्तकांचाही यात समावेश होता.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षांची मोट बांधण्यासाठी आता आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडूंनी पुढाकार घेतलाय. नायडूंनी जनता दल सेक्युलरचे सर्वेसर्वा आणि माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांची भेट घेतल्याचं कळतंय. कर्नाटकचे मुख्यमंत्री कुमारस्वामी देखील यावेळी उपस्थित होते. मोदी सरकारच्या काळात संविधानिक संस्थांना धोका निर्माण झालाय, अशावेळी सगळे धर्मनिर्म-, धर्म-, धर्मनिरपेक्ष पक्षांसह काँग्रेसनेही एकत्र येऊन लढण्याची गरज असल्याचं यावेळी देवेगौडांनी म्हटल्याचं कळतंय. सरकार या चित्रपटातला चित्रपटाला विरोध होतोय. दक्षिण राज्यामध्ये त्याला चांगलाच विरोध होताना दिसतो आहे. ए I D M K अर्थात अण्णा द्रमुक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी चित्रपटाविरोधात आक्रमक आंदोलनं केलेली आपण बघतो आहोत. कोइंबतूरमध्ये पोस्टर्स फाडून या चित्रपटाचा निषेध व्यक्त करण्यात आला. या सगळ्या बातम्यानंतर आता या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतो आहोत. पहा फक्त news18 lokmat.